कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, त्यामुळे कपाशी उत्पादनात घट होणार आहे. आधीच अतिवृष्टीमुळे शेतकरी खचला असताना लाल्या रोगानं टेन्शन वाढवलंय.
मरो वाचो.
कापसाची पानं पिवळी पडायला लागलेली आहेत. ज्या भागांमध्ये कापूस काढणीला आला होता तिथे बोंड भिजली आहेत, त्यामुळे पीक हातून गेलंय. तर ज्या भागांमध्ये बोंड येत होती त्याच वेळेला तिथे अतिवृष्टीनं लाल्या रोगाचा प्रादुर्भाव पिकांवर झालाय.
नाही ना.
यवतमाळ जिल्ह्यातली ही दृश्य आहेत.
मरो वाचो.
कापूस उत्पादकही संकटात सापडला. यवतमाळमध्येही अतिवृष्टी झाली, त्यामुळे कापूस सोयाबीन पिकावर रोगराई पसरते, नाहीतर मग पिकात पाणी साचून पीक सडतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.